नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. अठराशे पंच्याऐंशी साली जन्म झालेली congress आधी स्वातंत्र्याकरिता लढली. बड्या बड्या नेत्यांनी काँग्रेसच्या छत्राखाली आंदोलने केली. गोपाळ कृष्ण गोखले यांच्यापासून लोकमान्य टिळक, लाला लजपत राय, बंगालचे पाल, महात्माजी गांधी, jawaharlal nehru, सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासह देशातील तसेच महाराष्ट्रातील कितीतरी मोठमोठ्या आणि समाजात आगळे वेगळे स्थान असलेल्या हजारो लोकांनी काँग्रेसला आपले समर्पण प्रदान केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांनीही आपल्या सार्वजनिक जीवनाची काँग्रेसपासून सुरुवात केली होती. एकोणवीसशे सत्तेचाळीस साली भारताच्या फाळणीला महात्मा गांधी यांचा प्रचंड विरोध होता, पण परिस्थितीच अशी आली की अखेर महात्माजींनाही दुःखी अंतकरणाने फाळणी आणि तिचे भयंकर परिणाम भोगावे लागले. चौदा ऑगस्टला पाकिस्तान स्वतंत्र झाला आणि पंधरा ऑगस्टला भारताला स्वातंत्र्य मिळालं. महात्मा गांधींनी पहिल्या स्वातंत्र्य दिनाच्या कोणत्याही कार्यक्रमात भाग घेतला नाही. ते कलकत्त्यातील एका भागात हिंदू मुस्लिमांचं ऐक्य करण्यासाठी प्रयत्नशील होते. दुर्दैवाने एका माथेफिरूने गांधींची हत्या केल्यामुळे एकशे पंचवीस वर्ष जगण्याची मनीषा व्यक्त करणाऱ्या या भारताच्या सुपुत्राला स्वातंत्र्याच्या दुसऱ्या वर्षीच्या वर्धापन दिनापूर्वी शहीद व्हावे लागले. हे रक्तरंजित स्वातंत्र्य मिळाले आणि त्यानंतर काँग्रेसच्या नावावर दगडाला उभे केले. तरी निवडून येईल अशा स्थितीत काँग्रेसने एकोणवीसशे बावन्न, एकोणवीसशे सत्तावन्न, एकोणवीसशे बासष्ट सालात झालेल्या या तीनही निवडणुका मोठ्या बहुमताने जिंकल्या. पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांचे निधन झाल्यावर indhira gandhi यांचे राज्य आले. चौथी निवडणूक इंदिराजींच्या नेतृत्वात काँग्रेसने जिंकली खरी, पण काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यामुळे काही ज्येष्ठ नेत्यांनी वेगळी चूल मांडली. त्यावेळी साम्यवादी पक्षाने पाठिंबा देऊन इंदिराजींचे सरकार वाचवले होते. मग गरिबी हटावचा नारा देऊन इंदिराजींनी मुदतपूर्व निवडणुका घेतल्या आणि एकोणवीसशे एकाहत्तर ची निवडणूक जिंकली. त्यानंतर इंदिराजींनी अत्यंत चतुराईने बांगलादेशची निर्मिती केली, पाकिस्तानला चिरडून टाकले. परंतु देशांतर्गत असंतोष आणि लागोपाठ सत्ता हाती असल्याने होणारे दुष्परिणाम यामुळे अखेर एकोणवीसशे पंच्याहत्तर साली म्हणजे या जून महिन्यातील पंचवीस तारखेला इंदिराजींना आणीबाणी घोषित करावी लागली. त्यात काही चांगल्या गोष्टी झाल्या, पण देशावर भीतीचे राज्य पसरवल्यामुळे एकोणवीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसचा मोठा पराभव झाला. असे म्हणतात की पराभव होत आहे असे दिसल्यावरही इंदिराजींनी धीरोदात्तपणे निकाल ऐकले आणि आपला राजीनामा दिला. त्यानंतर जनता पक्षाचे सरकार आले. मोरारजी देसाई पंतप्रधान झाले, पण आंतरिक मतभेदामुळे अडीच वर्षातच त्यांचे सरकार कोसळले. त्यानंतर चौधरी चरण सिंग यांना काँग्रेसने पाठिंबा देऊन त्यांचे सरकार सहा महिन्याच्या आतच पाडले.
पुन्हा indhira gandhi च्या नेतृत्वात काँग्रेसचे राज्य आले. एकतीस ऑक्टोबरला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिराजींच्या अंगरक्षकानेच त्यांची हत्या केली. त्यानंतर rajiv gandhi पंतप्रधान बनले आणि चारशे पारचा नारा न देताही त्यांना चारशे पार झालेल्या जागा मिळाल्या. ते प्रचंड बहुमत दुसऱ्या निवडणुकीत टिकले नाही. त्यानंतर आपल्या देशात मतमतांचा गलबला असलेली, विविध पक्षांच्या कुबड्यावर आधारलेली अनेक सरकारे आली आणि गेली. दोन हजार चार सालात soniya gandhi च्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या आघाडीने विजय मिळवला. दोन हजार नऊ ला आणखी जास्त जागा जिंकून पाच वर्षांसाठी दोन हजार चौदा पर्यंत congress सरकार सत्तेवर आले. मग अण्णांच्या नावाखाली न झालेले अनेक भ्रष्टाचार लोकांच्या डोक्यावर नाचू लागले आणि मोदी युग सुरू झाले. congress चौवेचाळीस जागांवर स्थिरावली. दोन हजार एकोणवीस साली भाजपाला पूर्वीपेक्षा जास्त खासदार निवडून आणता आले. आता आतापर्यंत निर्भेळ बहुमताचे राज्य मोदीजी आणि अमित शहा यांनी केले. congress आघाडीने दहा वर्ष राज्य केले. मोदींच्या एनडीएने म्हणण्यापेक्षा केवळ मोदी यांनी दहा वर्ष राज्य केले. आता चारशे पारचा नारा दोनशे पारवर आला. rahul gandhi यांच्या पदयात्रेमुळे rahul gandhi यांची पप्पू या पदापासून मुक्ती झाली आणि आता rahul gandhi डरकाळी फोडू लागले आणि एनडीए ला त्याची उत्तरे शोधावी लागतायत. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.